भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर अंतर्गत तालुका शाखा शिरोळ, ग्राम शाखा शिरदवाडे येथे बालसमता सैनिक यांचा सराव व लाठीकाठी घेण्यात आले. त्याचबरोबर वर्षावास प्रवचन व सभासद नोंदणी करण्यात आले. यावेळी केंद्रीय शिक्षक प्रवचनकार कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस संतोष भुयेकर यांनी बौद्धांचे पवित्र पर्यटन स्थळे याविषयी माहिती दिली. लाठीकाठी व समता सैनिक परेड जिल्हा महिला संरक्षण उपाध्यक्षा हर्षवर्धना भुयेकर, शिरोळ तालुका अध्यक्ष बबन कांबळे, तालुका कोषाध्यक्ष प्रवीण पकाले, तालुका संरक्षण सचिव पप्पू तगारे यांनी घेतले. यावेळी वंचित बहुजन जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, वैभव कांबळे, उल्हास कांबळे, सूरज कांबळे, विजय कांबळे, राकेश कांबळे, प्रेमा कांबळे, पूजा कांबळे उपस्थित होते. सूत्रसंचालन आदिती कांबळे यांनी केले. आभार वैभव कांबळे यांनी मानले. B S I न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.